कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष लोकसेवा आघाडीच्या वतीने आज शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी प्रभाग क्रमांक तीन निवारा सुभाद्रा नगर भागात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संदान नगरसेवक पदाचे उमेदवार दडियाल पल्लवी गुरमित सिंग व गायकवाड मयूर विजय यांच्या प्रचारार्थ प्रभागत प्रचार फेरी काढण्यात आली या प्रचार फेरीमध्ये संजीवनी स्वयंसहायता महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई विवेक कोल्हे यांच्यासह भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष लोकसेवा आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी होत प्रभागातील नागरिकांच्या गाठीभेटी घेत मतदान करण्याचे आवाहन केले तसेच विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आम्ही कुठे यायला तयार आहे त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी कुठे यावं आम्ही खुली चर्चा करायला तयार आहोत असे आवाहन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांनी विरोधकांना केले आहे तर रेणुकाताई विवेक कोल्हे यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे कारण नागरिकांच्या आमच्याकडून चांगल्या अपेक्षा आहेत आम्हाला चांगलं मदत मिळणार आहे तिघांना पण ही आम्हाला हे आहे विरोधकांना माझं खुलं आव्हान आहे का त्यांनी आणि त्यांच्या नेत्यांनी खुल्या व्यासपीठावर हो। मी आणि आमचे युवा नेते विवेक कोल्हे त्यांच्याशी समक्ष विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी कुठे यायला तयार आहे त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी कुठे यावं आम्ही खुली चर्चा करायला तयार आहोत व्यापारी अनेक संस्थांच्या माध्यमातून अनेक विकास काम या असा त्यांचा दावा आहे असा त्यांचा दावा आहे परंतु असं कोणतेही काम केलेले नाही जी काही कामे झालेली आहेत हे कोल्हे कुटुंबाच्या मार्फत झालेली आहे ते फक्त जनतेलाही माहिती आहे की काम कोण करू शकतो त्यामुळे ते असं बोलू शकतात काय विवेक बाईच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला भ्रष्टाचार मुक्त स्वच्छ प्रशासन द्यायचं आहे शहर स्वच्छ करायचं आहे स्वच्छ पाणी द्यायचं आहे आरोग्यासाठी काम करायचं आहे आणि जे धुळगाव म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे त्याची आपल्याला ओळख पुसायची आहे पाण्याचं नियोजन करायचं आहे शहरात ज्या जे जे प्रलंबित काम आहे ती मार्गी लावायची आहे जे ओपन स्पेस आहेत हे सगळे डेव्हलप करायचे कारण आता जर आपण बघितलं तर तिथं जागोजागी कचरा कुंड्या आहे कुठे रस्ते नाही कोणत्याही प्रकारचं नियोजन नाही त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपल्याला सत्यात उतरवण्याकरता आम्ही जो विश्वासनामा दिलेला आहे आणि त्याच्यात जे आम्ही विश्वास देणार आहोत लोकांना तो आम्हाला सत्यात उतरवण्यासाठी लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे जनतेला काय आव्हान जनतेला मी सुज्ञ जनतेला मी एवढंच आव्हान करेल का जो विकास करू शकतो भ्रष्टाचार मुक्त त्यांना त्यांच्या पाठीशी आपण उभे राहिलं पाहिजे आणि आता जर बघितलं तर गावातून सगळीकडून आम्हाला चांगल्या पद्धतीने सपोर्ट मिळत आहे आणि तो मतरूपी आशीर्वाद जनता आम्हाला यावेळी देणार आहे आणि सत्ता परिवर्तन होणार आहे आणि विवेक भैया कोपरगावच्या प्रथम महिला आमदार ता सौ ताई कोल्हे असतील संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहराचा विकास करणार आहोत भागामध्ये घरोघरी गल्लोगल्ली फिरली आहे प्रत्येक महिलेशी प्रत्येक इथल्या मतदाराशी मी स्वतः चर्चा केली आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय भारतीय जनता पार्टी ला भरभरून मत हा वॉर्ड देणार आहे आम्हाला पूर्ण खात्री आहे की ह्या वॉर्डमधनं आमच्या सर्व ही उमेदवारांना ही मेजॉरिटी मिळणार आहे आणि खूप मोठा मताधिक्य इथले सगळे नागरिक आम्हाला देणार आहेत कारण या भागामध्ये आजवर जो कुठला विकास झालेला आहे तो जेव्हा स्नेहलताई आमदार होत्या त्यावेळेसच झालेला आहे त्यांच्या निधीतनं इथे विकास कामं झालेली आहे आणि नऊ वर्षांपासून त्यानंतर सत्तांतर झाल्यानंतर इथे कुठल्याही पद्धतीचं विकास काम हे झालेलं नाही इथले नागरिक आज त्रस्त आहेत जे विरोधी उमेदवार आहेत अध्यक्ष पदासाठी ते स्वतः या भागात राहतात पण ना कोणाचं सुखदुःखात ते आजवर इथे कधी फिरकलेले आहेत ना लोकांचे कुठले काम त्यांनी केले आहेत लोकांचा एकच सूर आहे की त्यांनी आम्हाला खूप दडपशाहीमध्ये ठेवलेला आहे आम्हाला त्रास दिलेला आहे आमच्यावर दमदाटी करून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे आम्ही आता ही दडपशाही यापुढे आम्ही सहन करणार नाही परिवर्तन हे आणणारच आहोत असा मोठा विश्वास इथल्या सगळ्या लोकांनी दिलेला आहे आणि ज्या माणसाला इथे कोल्हे परिवाराने उभं करून त्याला निवडून आणला अशा माणसांनी आमच्या पाठीत खंजीर कुपासण्याचं काम केलेलं आहे याबद्दलही इथले नागरिक खूप नाराज आहे कारण कोल्हे परिवारामुळे त्या व्यक्तीला आजवर इथे लोकांनी अॅक्सेप्ट केलं होतं पण आता सपशील त्यांना नकार हे इथले लोक देत आहेत तो नाराजीचा सूर मोठ्या प्रमाणे निवारा भागामध्ये आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की निवारा भागातून आमचे तिन्ही उमेदवारांना भरभरून मतं ही, भर मत ही नक्कीच मिळणार आहे इथल्या प्रभागात फिरताना आपण पाहतोय की पेवर ब्लॉक्स आज उखडलेले आहेत नाल्यांचे पाणी तिथे तुंबत आहे ठिकठिकाणी थीक कचऱ्याचे उकेडे झालेले आहे आणि चार साडेचार वर्षांपासून विरोधकांची इथे सत्ता आहे प्रतिनिधी यांचं एक हाती कारभार नगरपालिकेत असूनही त्यांना इथले विकास काम काहीही करता आलेले नाहीये लोकांच्या अडचणीत उलट भर पडलेली आहे त्यामुळं इथले सगळे नागरिक हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पार्टी पार्टी आहेत आणि दोन तारखेला खूप मोठ्या मताधिक्यानी आपला हे कोल्हे पार्टीचा सपोर्ट हा इथे सिद्ध होणार आहे बघा स्नेहलता ताई कोल्हे यांनी बचत गटाची चळवळ ही आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक वर्षांपूर्वी सुरू केली होती आणि आने या अनेक वर्षांमध्ये ताईंनी खूप महिलांना जोडून बचत गटाच्या माध्यमातून महिलांना ही बँकेची ओळख करून दिलेली आहे त्यांना स्वावलंबी बनवण्याचा खूप मोठा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि त्याच माध्यमातून आपल्याला पुढे देखील हे बचत गटाचं काम खूप मोठ्या पद्धतीत आपल्याला सुरू ठेवायचं आहे महिलांना ज्या घरात महिला ज्यांना का काही रोजगार नाहीये अशा सगळ्या प्रत्येक घरोघरी महिला आहेत त्यांना आम्ही रोजगाराची संधी ही उपलब्ध करून देणार आहोत घर बसल्या त्यांना काहीतरी उद्योग हे करता येईल याच लवकरात लवकर आम्ही आ, काम त्यांच्यापर्यंत घेऊन येणार आहोत आणि इथे आपल्याला त्यांच्या बचत गटातल्या महिलांसाठी एक हक्काचं दुकान असावं जिथे त्यांनी आपले प्रॉडक्ट हे विकता यावे असा आम्ही शॉप सुद्धा निवडून आल्यानंतर या सर्व महिलांसाठी उपलब्ध करून देणार आहोत कारण बचत गटामुळे सर्व महिला या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्या पाहिजे असा आमचा मानस आहे